उन्हाळा वाळवणीतील सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे हे बटाट्याचे चिप्स. हे चिप्स बघा ना, वाळल्यानंतर काळे पडले नाहीत ना तळल्यानंतर ते लाल झाले आहेत. मस्त छान खुसखुशीत पांढरे शुभ्र तयार झाले आहेत. हे चिप्स आपण रात्रभर पाण्यात न ठेवता अगदी 15 ते 20 मिनिटात बनवणार आहोत. हे चिप्स बनवण्यासाठी कोणता बटाटा वापरायचा, त्याला परफेक्ट कसं शिजवायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कोणतीही लाँग प्रोसेस न करता हे पटकन तयार होणारे चिप्स अगदी सहज बनवू शकाल. नवशिके असाल तरीही हे चिप्स परफेक्टच होतील. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे कोणतीही पूर्वतयारी न करता वर्षभर टिकणारे 5 किलोच्या प्रमाणात हे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. Batata chips बनवण्यासाठी इथे मी 5 किलो बटाटा घेतलेला आहे. बटाटा कोणता घ्यायचा तर पातळ सालीचा नवीन आणि कडक बटाटा आपल्याला घ्यायचा आहे. हा बटाटा साधारण जानेवारीपासून बाजारात येतो. चिप्ससाठी बटाटा घेताना असा मोठा बघून घ्यायचा, म्हणजे चिप्ससुद्धा अगदी व्यवस्थित पाडता येतात, पटापट चिप्स पडतात, शिवाय मोठे मोठे तयार होतात. हे 5 किलो बटाटे आहेत. या बटाट्याचे आपण चिप्स बनवणार आहोत. तर सुरुवातीला या बटाट्याची आपल्याला सगळी साल काढून घ्यायची आहे. पिलरच्या साहाय्याने बटाट्याची आपण साल काढून घेऊयात. बटाट्याचं साल काढून झालं की लगेचच याला आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यात बटाटे व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये हा साल काढलेला बटाटा लगेचच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. साल काढलेला बटाटा जर हवेच्या संपर्कात आला तर तो लगेच काळा पडतो, म्हणून आपल्याला साल काढल्यानंतर हा बटाटा लगेचच पाण्यात ठेवायचा आहे, म्हणजे तो हवेच्या संपर्कात येणार नाही आणि काळा पडणार नाही. आता याच पद्धतीने मी सगळ्या बटाट्याची साल काढून घेते आणि त्याला लगेचच पाण्यात टाकून घेते. तर बघा, इथे मी याच पद्धतीने सगळ्या बटाट्याची साल काढून घेतली, त्यांना लगेच पाण्यामध्ये टाकलं आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने मी हे बटाटे धुवून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याचे लगेच चिप्स पाडायला घेऊया. चिप्स पाडण्यासाठी इथे मी एका परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चिप्स डायरेक्ट या पाण्यातच पाडता येतील. तसंच इथे मी चिप्स पाडण्याचं मशीनही घेतलेलं आहे. आता साल काढलेला बटाटा घ्यायचा आहे आणि आपल्याला याचं चिप्स पाडून घ्यायचं आहे. तर चिप्स पाडताना आपल्याला हे चिप्स पाडण्याचं मशीन असं थोडं तिरकं धरायचं आहे, म्हणजे सगळे चिप्स एकसारखे आणि पटापट पडतात. चिप्स डायरेक्ट असा पाण्यामध्ये पाडायचा म्हणजे तो काळा पडणार नाही आणि त्यातील स्टार्चही निघून जाईल. चिप्स खूप पातळही पाडू नका, नाहीतर वाळल्यानंतर ते अजून पातळ होतात, म्हणजे कागदापेक्षा पातळ होतात आणि तळताना लगेच करपतात. तर बघा, इथे मी थोडे जाडच चिप्स पाडले आहेत, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम असे चिप्स पाडलेले आहेत.
बटाटा किसत असताना म्हणजे चिप्स पाडत असताना तो पुढे मागे असा न करता फक्त पुढच्या दिशेने घासून चिप्स पाडायचे. जर तुम्ही पुढे मागे करून चिप्स पाडला तर काही चिप्स अर्धवट निघतात. थोडे चिप्स पाडून घेतले की हे चिप्स आपल्याला मोठ्या पातेल्यात घालून घ्यायचे आहेत, म्हणजे बाकीचे चिप्स पाडून होईपर्यंत ते काळे पडणार नाहीत. पातेल्यातही आपल्याला चिप्स बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी सगळे चिप्स पाडून घेते आणि मोठ्या पातेल्यात घालून घेते. तर बघा, इथे माझे सगळे चिप्स पाडून झालेले आहेत. आता हे तयार केलेले चिप्स 2 ते 3 वेळा किंवा यातील पूर्ण स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चिप्स धुत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चिप्समधलं पाणी काढून न टाकता चिप्स वरच्यावर उचलायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाण्यात टाकायचे. असं का करायचं तर बघा, बटाट्यातील स्टार्च हे तळाला जाऊन बसतं. त्यामुळे काय होतं, ज्यावेळी आपण बटाट्यातील पाणी काढून टाकतो त्यावेळी फक्त पाणी पाणी जातं आणि स्टार्च बऱ्यापैकी बटाट्यामध्ये तसंच राहतं. त्यामुळे अशी 2 पातेली घ्यायची, दोन्हीमध्ये पाणी घ्यायचं, एका भांड्यामध्ये चिप्स धुतले की चिप्स वरच्यावर पाण्यातून उचलायचे आणि दुसऱ्या भांड्यात पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे बटाट्यातील स्टार्च खालच्या खाली राहतं आणि बऱ्यापैकी बटाट्यातील स्टार्च निघून जातो. आता याच पद्धतीने मी बटाटा 3 ते 4 वेळा धुवून घेते. तर बघा, इथे मी सगळे चिप्स याच पद्धतीने धुवून घेतले आहेत. यामध्ये अजिबात स्टार्च नाही, छान नितळ पाणी दिसत आहे, म्हणजे सगळं स्टार्च निघून गेलं आहे. असं नितळ पाणी दिसेपर्यंत हे चिप्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील आपल्याला सगळं स्टार्च काढून घ्यायचं आहे. चिप्समधलं सगळं स्टार्च काढून टाकलं असलं तरीही हे चिप्स व्यवस्थित पाण्यात बुडतील इतपत मोठ्या भांड्यामध्ये घालून ठेवायचं आहे, म्हणजे चिप्सचा हवेशी संपर्क येणार नाही आणि ते काळे पडणार नाही. आता या पाण्यामध्ये आपल्याला तुरटी फिरवायची आहे. तर बघा, इथे मी तुरटीचा मोठा खडा घेतला आहे. आता हा खडा आपल्याला या बटाट्यामध्ये 4 ते 5 वेळा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चिप्स छान पांढरे शुभ्र होतील. आता हे चिप्स आपण रात्रभर वगैरे पाण्यात ठेवणार नाही आहोत, लगेच शिजवणार आहोत. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी मोठ्या आचेवरती आधीच उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाळवणाच्या पदार्थांमध्ये आपल्याला मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण आत्ता जरी ते भरपूर दिसत असले तरी वाळल्यानंतर ते कमी होतात. त्यामुळे आत्ता थोडं मीठ कमी घातला तर पदार्थ वाळल्यानंतर मीठ व्यवस्थित होतं. आता यामध्ये आपल्याला हा तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे, साधारण एक 7 ते 8 वेळे. एवढा मोठा जर खडा तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही यामध्ये तुरटीची पूड वापरू शकता. साधारण अर्धा चमचा तुरटी या उकळत्या पाण्यात घाला. आता याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं, गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि या उकळत्या पाण्यात आपण जे चिप्स बनवले आहेत त्यातील अर्धे चिप्स यामध्ये घालू, कारण संपूर्ण चिप्स एकाच वेळी शिजवून होणार नाही, म्हणून मी 2 वेळा थोडं थोडं करून शिजवून घेणार आहे.
अर्धे चिप्स यामध्ये घातले. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे चिप्स साधारण 70 ते 80% शिजेपर्यंत उकळून घ्यायचं आहे. आता हे चिप्स आपल्याला अधेमध्ये असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे सगळे चिप्स सगळीकडून एकसारखे शिजले जातात. भांड्यामध्ये जर चिप्स शिजवताना खूप चिप्स एकावेळी घातले तर चिप्सना अडचण होते आणि त्यांचा लगदा होतो. चिप्स यामध्ये व्यवस्थित हलवता आले पाहिजेत, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. गॅस मोठाच आहे. या चिप्सना मी अधेमध्ये ढवळून घेतला आहे. आता बघा, हे चिप्स थोडेसे ट्रान्सपरंट दिसत आहेत, अगदी थोडे हलकेसे ट्रान्सपरंट दिसत आहेत आणि ते तळाला जाऊनही बसले आहेत. आता यातील आपल्याला एक चिप्स घ्यायचा आहे आणि तो असा फोल्ड करून बघायचा आहे. बघा, तो अजिबात तुटत नाही आणि याला असं नकानेही कट करून बघायचं आहे. सहज कट होत आहे पण तो मॅश होत नाही, म्हणजे आपले चिप्स चांगले व्यवस्थित शिजले आहेत. यानंतर मात्र आपल्याला बटाट्याचे चिप्स शिजवायचे नाहीत. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि एखादी मोठी गाळणी किंवा झारा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याने चिप्स हे पाण्यातून लगेच काढून घ्यायचे आहेत. आता हे शिजवलेले चिप्स तुम्ही पाण्यातून काढल्यानंतर एका मोठ्या परातीत किंवा चाळणीमध्ये काढून घेऊ शकता. आता बघा, जर चिप्स 100% शिजवला तर ते व्यवस्थित तर वाळले जातील, पण तळताना मात्र ते पटकन करपतील, म्हणून 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. हलकीशी कसर या चिप्समध्ये राहायला हवी. आता इथे मी तुम्हाला शिजलेल्या चिप्समधील आणि कच्च्या चिप्समधील फरक दाखवते. तर बघा, शिजलेला बटाटा हलकासा ट्रान्सपरंट दिसत आहे. नकाने कट केला तर तो सहज कट होत आहे, पण फोल्ड केल्यानंतर तो तुटत नाही, म्हणजे त्यामध्ये हलकीशी कसर शिल्लक आहे. त्याचबरोबर हा कच्चा बटाटा ट्रान्सपरंट दिसत नाही, म्हणजे इतपत आपल्याला हे बटाटा शिजवून घ्यायचा आहे, लक्षात घ्या. सगळे चिप्स पाण्यातून काढून घेतले. आता हे चिप्स लगेच वाळायला घालूयात. तर इथे मी एक प्लास्टिकची सीट अंथरून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला हे चिप्स वाळत घालायचे आहेत. तर एक एक करून म्हणजे सुट्टे सुट्टे करून हे चिप्स आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. जर हे चिप्स एकमेकांवरती वाळत घातला तर ते एकमेकांना चिकटतात आणि वाळल्यानंतर ते सुट्टे करायला गेलात तर ते तुटू शकतात, म्हणून एक एक करून हे चिप्स आपल्याला चांगलं पसरून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी सगळे चिप्स बनवून घेतले आणि हे असे छान पसरून घेतलेले आहेत. आता हे चिप्स आपण 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊ. तसं बघायला गेला तर एका दिवसातच हे चिप्स छान वाळले जातात, पण याला आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचं आहे, म्हणून 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही हे घरात फॅनखाली 2 ते 3 दिवस सुकवून घेऊ शकता. पण 2 ते 3 दिवसानंतर एका परातीत किंवा मोठ्या भांड्यात हे सुकलेले चिप्स घालून किमान एक 3 ते 4 तास उन्हामध्ये घालून घ्या. बाल्कनीत किंवा खिडकीत ऊन येत असेल तिथे ठेवला तरीही चालेल.
तर बघा, इथे मी हे चिप्स कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घेतलेलं आहे. अगदी मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय, कारण यातील आपण स्टार्च व्यवस्थित काढलेलं होतं. हे चिप्स तर तयार झाले. आता हे चिप्स आपण तळून बघूयात. तर हे चिप्स तळण्यासाठी मी आधीच तेल कढईत गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की आता यामध्ये चिप्स घालू. बघा, अगदी मस्त असे हे चिप्स तळले जात आहेत, अजिबात लाल पडले नाहीत. चिप्स छान तळले. आता हे चिप्स काढून घेऊ. चिप्स तळायला फार वेळ लागत नाही, पटकन तळतात. चिप्स तळताना तेल व्यवस्थित तापलेलं असावं, नाहीतर चिप्स तळल्यानंतर कडक होतात. तर बघा, हेही चिप्स आपले छान तळले गेलेले आहेत, छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. तळल्यानंतर अगदी छान खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात लाल पडले नाहीत, अजिबात तेलकट झाले नाहीत. मस्त असे खुसखुशीत पांढरे शुभ्र चिप्स तयार झाले. आता हे चिप्स अजून चटपटीत लागावं याकरता आपल्याला थोडी मिरची पावडर भुरभुरायची आहे, थोडं मीठ भुरभुरायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर यावरती तुम्ही चाट मसालाही घालू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं, तयार झालं आपलं मस्त चटपटीत बटाटा चिप्स. चिप्स किती मस्त दिसत आहेत तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम झालेले आहेत, छान पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.